सातारा जिल्ह्यातील म्हसवड या गावच्या हद्दीत मसाईवाडी या ठिकाणी एक मृतदेह कुजलेल्या अवस्थेत नागरिकांना आढळून आलेला होता... त्यानंतर आता पोलिसांनी या खुनाच्या घटनेचा तपास अवघ्या सहा तासातच लावलाय... तो मृतदेह एका तृतीयपंथीचा असल्याचं उघड झालंय... राशी उर्फ अजिनाथ घटुकडे असं हत्या झालेल्या तृतीयपंथीयाचं नाव आहे... या प्रकरणी पोलिसांनी संशयित आरोपी विलास चव्हाण याला अटक केली आहे... या हत्येची घटना का घडली यामागचं कारण मात्र चक्रावून टाकणार आहे... या घटनेमधील समाधान चव्हाण हा तरुण विवाहित आहे... मात्र त्याचे गेल्या अनेक दिवसापासून तृतीयपंथी असणाऱ्या राशीसोबत अनैतिक संबंध होते... मला तुझ्याशी लग्नच करायचं आहे, मला तुझ्या घरी घेऊन चल असा तगादा गेल्या अनेक दिवसापासून राशीने समाधान याच्याकडे लावला होता... मात्र मी विवाहित असून तुझ्याशी लग्न करू शकत नाही असं म्हणून तो कायमचा राशीला नकार द्यायचा... मात्र गेल्या काही दिवसापासून राशी ही लग्नासाठी त्याच्या चांगलंच मागे लागलेली होती... या त्रासाला कंटाळून अखेर समाधानने राशीला संपवायचा निर्णय घेतला... त्याने पाच दिवसापूर्वी राशीला म्हसवडजवळील मेगा सिटी या ठिकाणी भेटण्यासाठी बोलावलं... त्यानंतर सायंकाळी आठच्या सुमारास साडीच्या साह्याने राशीचा त्याने गळा आवळून तिची निर्घृण हत्या केली... राशीचा मृत्यू झाल्याची खात्री पटताच समाधानने पुरावा नष्ट करण्यासाठी राशीचा मृतदेहाला एक मोठा दगड बांधून विहिरीत टाकला... मात्र पाच दिवसानंतर राशीचा मृतदेह पाण्याच्या वर तरंगताना आढळून आला... त्यामुळे घटनेला वाचा फुटली... मृतदेह कुजल्यामुळे मृताची ओळख पटवणं खूप अवघड होतं... मात्र राशीच्या हातावर गोंदलेल्या नावामुळे मृतदेहाची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलं आणि पोलिसांनी खबऱ्यामार्फत या घटनेची चौकशी करायला सुरुवात केली आणि त्यामध्ये समाधान चव्हाण याचं नाव समोर आलं... त्यानंतर पोलिसांनी समाधानला ताब्यात घेतलं... त्यावेळी त्याने केलेल्या राशीच्या खुनाची कबुली पोलिसांजवळ दिली... मात्र मृतदेह सापडल्यानंतर अवघ्या सहा तासात तपास करून म्हसवडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार आणि त्यांच्या पथकाने हा गुन्हा उघडकीस आणून आरोपीला अटक केली आहे.